Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
शहरातील बालिकाश्रम रोड बंद. सोमनाथ सूर्यवंशी यांचा कोठडीत मृत्यू प्रकरणी निषेध नोंदवत आंबेडकर समाज आक्रमक. परभणी येथे एका समाजकंटकाने संविधानाच्या प्रतिमेची तोडफोड केली. या घटनेनंतर आंबेडकरी समाज आक्रमक झाला. याच आंदोलनादरम्यान अटक असलेला परभणीतील तरुण युवक सोमनाथ सूर्यवंशी याचा न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाला. या प्रकरणात आज आनंदराज आंबेडकर यांनी पुकारलेल्या महाराष्ट्र बंदच्या अनुषंगाने नगर शहरातील काही भागात बंद पुकारण्यात आले होते. बालिकाश्रम रोड परिसर संपूर्णपणे बंद करण्यात आला होता. या घटनेच्या निषेधार्थ तसेच दोषींवर कारवाई करण्याच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील अहिल्यानगर शहरातील आंबेडकरी समाजाच्या वतीने आंदोलन करून बंदची हाक दिली व बालिकाश्रम रोड परिसर बंद केला होता. प्रतिनिधी अजहर सय्यद, Nagar news twenty four, Ahilyanagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.